मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिंदेंना आणखी एक धक्का देणार आहे धक्क्यांची मालिका थांबता थांबत नसल्याचं चित्र आहे मुख्यमंत्री पदानंतर उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागल्यापासून एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सुरू होते आणि त्यातच शिंदेंना एका पाठोपाठ एक धक्के दिले जात असल्याची चर्चा आहे बोकूया धक्क्यांची मालिका थांबता थांबे फडणवीसांचा शिंदेना आणखी एक धक्का एमएसपी त्या निर्णयाची ही चौकशी देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेना आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत एमएसपी आधारित शेतमाल खरेदीबाबत फडणवीस सरकार मोठा निर्णय घेणार आहे शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात नेमलेल्या एजन्सीबाबत शासन नव्यानं धोरण आखणार आहे तत्कालीन सरकारनं नोडल एजन्सी नेमणुकीबाबत घेतलेला निर्णय असो किंवा त्यासाठी धोरण आखून खरेदीसाठी निवडलेली एजन्सी असो याबाबत फडणवीस सरकार नव्यानं धोरण ठरवणार आहे इतकंच नाही तर निकषात न बसणाऱ्या एजन्सीची मान्यता देखील रद्द होणार असल्याची माहिती आहे एकनाथ शिंदे साहेबांनी कोणतंही काम गैरकाम केलेलं नाही परंतु काही याच्यामध्ये कुणाला नोडल एजन्सीबद्दलचा डाउट असेल कुणाला कोणत्या आणखी काही याच्यामध्ये डाउट असेल तर ते त्याची चौकशी निश्चित केली पाहिजे आम्ही त्या चौकशीला सहकार्य करू आणि जर चुकीचं काम झालं असेल तर ज्याने चुकीचं काम केलं त्याला शिक्षा सुद्धा दिली पाहिजे हे आमचं मत यावरून शिवसेना ठाकरे पक्षाने चिमटा काढला एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात नक्कीच भ्रष्टाचार झाला असेल म्हणून फडणवीसांनी हा निर्णय घेतल्याचा टोला खासदार संजय राऊतांनी लगावला मिनिमम सपोर्ट प्राइस हा न्यूनतम मूल्य अगर बंद किया है राज्य के मुख्यमंत्री ने तो उनके मन में कोई और अच्छी बात होगी पहले वाला जो गठन समिति का था जरूर उसमें कुछ करप्शन हुआ होगा नहीं तो बंद नहीं कर दे जहाँ इतना शिंदे कुछ बनाते हैं वहाँ करप्शन होता है या गड़बड़ होती है सरकार स्थापने पास शिंदे फडणवीस मध्य सार का आलबेल न चर्चा सुरू हो शिंदे धक्का देने की फडणवीस की पहली वेल है यापूर्वी दोन हजार वीस मध्ये जालन्यातल्या रद्द केलेला सिडको प्रकल्प शिंदेनी दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा सुरू केला होता मात्र आता या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश फडणवीसांनी दिले मुंबई पालिकेतल्या घनकचरा व्यवस्थापनाचं चौदाशे कोटींचं टेंडर देखील रद्द केलंय शिंदेच्या काळात हे टेंडर काढण्यात आलं होतं पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी टेंडर रद्द करण्याचे आदेश दिले एकापाठोपाठ एक शिंदेना धक्का देण्याची मालिका सुरूच आहे मला हलक्यात घेऊ नका असा इशारा एकनाथ शिंदेंनी दिला होता त्यामुळे शिंदेचा रोख नेमका कुणाकडे अशी चर्चा सुरू झाली कपिल राऊत आणि ओम देशमुख सह झी चोवीस तास मुंबई